शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक इथं कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी कानुबाई मातेची स्थापना घरोघरी करण्यात आली. रात्री कानुबाई मातेची आरती पूजा करत युवक वर्ग व महिला भगिनींनी कानुबाई मातेचे गाणं म्हणत नृत्य सादर करत देवीचा जागर केला. दिनांक 12 ऑगस्ट रोजी कानुबाई मातेचं विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. सालाबादपेक्षा यावर्षी मिरवणूक जल्लोषात डीजे व ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली होती. बाहेर गावाहून आलेल्या नातेवाईकांनी या मिरवणुकीत नाचण्याचा मनसोक्त आनंद घेतला, तर महिला वर्ग यांनी फुगडी गरबा नृत्य सादर करत मातेला निरोप दिला. वाडी बस स्थानकापासून संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात येऊन शेवटी गावाबाहेरील नदीपात्रात कानुबाईचे सहाश्रू नयनांनी विसर्जन करण्यात आले.